नमस्कार दोस्तांनो, दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सकाळमध्ये धन की बात या सदरामध्ये छान लेख आलेला आहे, दिवाळी देई गुंतवणुकीचे धडे. आपण हा लेख पाहणार आहोत. त्याच्यात महत्त्वाचे मुद्दे: भूतकाळातील परताव्याचा मागोवा. नरकासुराप्रमाणे विनाशाच्या सूचनेकडे अनेक गुंतवणूकदार दुर्लक्ष करतात आणि बाजारातील मूल्यांकन संकेत लक्षात न घेता उच्च टप्प्यावर गुंतवणूक करतात. कर्जाच्या सापळ्यात अडकणे. वैयक्तिक कर्ज, EMI, credit card यांचा अनुभव सुरुवातीला लक्ष्मीच्या कृपेसारखा वाटतो, पण पुढे जाऊन तोच रावणाचा शाप ठरू शकतो. विमा न घेणे. आरोग्य आणि आयुर्विमा नसल्याने एकाच हॉस्पिटल बिलामुळे दशकापासून केलेली बचत संपून जाते. हे कुबेराने कधीही होऊन दिले नसते. आता हा लेख आपण सविस्तरमध्ये पाहणार आहोत. दिवाळीत आपण लक्ष्मीची, कुबेराच्या धनसंपत्तीची पूजा करतो. नरकासुराच्या वधाच्या म्हणजे वाईटाच्या विनाशाची आठवण काढतो. मात्र या पौराणिक कथा केवळ कथा नाहीत, तर संपत्ती निर्मितीसाठी आणि आर्थिक स्वातंत्र्याचेही धडे देतात. दिवाळी केवळ सण नाही, तर गुंतवणूकदारासाठी एक आर्थिक आराखडाच आहे. मुद्दा नंबर 1, लक्ष्मी शहाणपण गरजेचे. दिवाळीत आपण लक्ष्मीचे स्वागत करतो. याबाबत पुराण कथामध्ये एक अर्थ आहे. लक्ष्मी तिथेच वास करते जिथे नम्रता, संयम, शहाणपणा असतो. जिथे अहंकार, लोभ, अज्ञान असते, तिथे लक्ष्मी टिकत नाही. अनेक जण कोट्यवधी रुपये मिळवतात, पण महिन्याच्या शेवटी हातात काय उरत नाही, कारण उंची जीवनशैली, EMI, अंदाजावर आधारित गुंतवणूक मागे धावतात. खरे आर्थिक स्वातंत्र्य हे किती कमाई केली यावर नाही, तर कमावलेली संपत्ती किती शहाणपणे टिकवली, गुंतवली आणि सुरक्षित ठेवली यावर अवलंबून आहे. मुद्दा नंबर 2, नरकासूर, अहंकार आणि नाश. नरकासूराचा अहंकार आणि अति आत्मविश्वास त्याच्या विनाशाचे कारण ठरले. गुंतवणुकीच्या जगात नरकासूर त्या गुंतवणूकदाराचे प्रतीक, ज्याला वाटते की त्याला सर्व काही कळते. तेजीच्या बाजारात अनेक गुंतवणूकदार मोठमोठे धोके पत्करतात आणि कारण त्यांना वाटते की यावेळी परिस्थिती वेगळी आहे, हा उत्सव कायम राहणार नाही. हे समजून न घेता लोक खरेदी करतात आणि तेही महागात शेअर घेतात. आणि जेव्हा बाजार घसरतो तेव्हा घाबरून विक्री सुरू होते आणि वर्षानुवर्षे कमावलेली संपत्ती एकाच झटक्यास नष्ट होते. मुद्दा नंबर 3, कुबेर, संपत्तीचे संरक्षण. देवाच्या संपत्तीचे राखणदार म्हणजे कुबेर. ते केवळ समृद्धीचे नव्हे, तर संपत्तीच्या व्यवस्थापनाचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहेत. आजच्या गुंतवणूकदारांसाठी कुबेराची शिकवण म्हणजे संपत्ती निर्माण करणे जितकी महत्त्वाची, तितकीच ती जपणे आणि सहजपणे उपलब्ध ठेवणेही आवश्यक आहे.
मुद्दा नंबर 4, आर्थिक आराखडा. लक्ष्मी, नरकासूर आणि कुबेर या तीन पौराणिक व्यक्तिरेखांची शिकवण एकत्र केली तर एक आर्थिक तत्त्वज्ञान तयार होते आणि ते म्हणजे लक्ष्मी संपत्ती आकर्षित करण्यासाठी, शहाणपणाने वाढवण्यासाठी शिकवण देते. नरकासूर अहंकार, अंदाजावर आधारित गुंतवणूक आणि लोभ यांच्या धोक्याविषयी इशारा देतो, तर कुबेर संपत्तीचे संरक्षण, व्यवस्थापन आणि तरलतेचे महत्त्व अधोरेखित करतो. निष्कर्ष: दिवाळीत केवळ दिवे लावू नका, तुमच्या मनात ही आर्थिक शहाणपणाचा दिवा लावा. लक्ष्मीचे स्वागत शिस्तबद्ध करा. अहंकार आणि लोभावर नियंत्रण ठेवून नरकासुराचा पराभव करा. कुबेराचा सन्मान करून तुमची संपत्ती जपून ठेवा. कारण खरी दिवाळी फटाक्यामध्ये नाही, तर तुमचे पैसे तुमच्यासाठी काम करत आहेत का, तुमचे कुटुंब आर्थिकदृष्ट्या सुरक्षित आहे का आणि तुमची संपत्ती पुढील अनेक पिढ्यापर्यंत टिकणार आहे का, यात आहे. धन्यवाद, धन्यवाद.